पाकिस्तानची हवाई हद्द अठ्ठेचाळीस तासांसाठी पूर्णपणे बंद. पाकिस्तानला पुन्हा एअर स्ट्राईक होण्याची भीती. घाबरलेल्या पाकिस्तानकडून लाहोर सियालकोट विमानतळ बंद. अठ्ठेचाळीस तासांसाठी लाहोर सियालकोट विमानतळ बंद करण्यात आलं. जम्मू आणि काश्मीरकडे जाणारी विमानसेवा रद्द. श्रीनगर विमानतळावरून होणारी विमान वाहतूक सेवा तात्पुरती बंद. विमानांचे वेळापत्रक पाहूनच प्रवास करावा, विमान कंपन्यांनी दिल्या सूचना. श्रीनगर, जम्मू, अमृतसर, चंदीगडमधील विमान उड्डाणं रद्द. एअर स्ट्राईकनंतर विमान कंपन्यांचा निर्णय. जम्मू काश्मीरमधील शाळा आणि कॉलेजेस बंद. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर जम्मू काश्मीर प्रशासनानं घेतला निर्णय. फ्रान्सकडून घेतलेल्या राफेल विमानांची जबरदस्त कामगिरी. स्काल्प क्षेपणास्त्रांचा अचूक मारा, उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांचे अड्डे. भारताने काश्मीरच्या पंपोर भागामध्ये पाकिस्तानचे जे सेव्हन्टीन लढाऊ विमान पाडलं, तर भारतीय आक्रमणानंतर पाकच्या वायुदल मुख्यालयात भीतीचं वातावरण. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत सकाळी सीसीएसची बैठक. ऑपरेशन सिंदूरनंतर रणनीती ठरण्याची शक्यता. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या नेतृत्वामध्ये आखलं ऑपरेशन सिंदूर. तारीख आणि लक्ष्य निर्धारित करून भारताचा दहशतवाद्यांच्या तळांवर आक्रमण. भारतीय लष्कराची सकाळी दहा वाजता दिल्लीमध्ये पत्रकार परिषद. ऑपरेशन सिंदूर नेमकं काय, भारतीय सैन्यानं कोणती कारवाई केली याची माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट.